नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, अद्याप पावे तर तुम्ही जर LLB CET 3 year आणि LLB CET 5 इयरचे जर फॉर्म भरले नसतील तर याकरता तुम्हाला एक्सटेन्शन आलेलं आहे. याकरता विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. येथे तुम्हाला cetcell.mahacet.org या वेबसाईटवर यायचं आहे आणि या वेबसाईटवर आल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला अपडेट आलेली दिसणार आहे. या पेजला तुम्ही जर खाली स्क्रोल केलं तर येथे तुम्हाला course name, subject, publish date आणि डाउनलोड असं या सेक्शनमध्ये नोटिफिकेशन दिसणार आहे. यामध्ये तुम्हाला 2 नंबरचं नोटिफिकेशन पाहायला मिळणार आहे. LLB CET 3 year application form filling date has been extended till 24 February 2024. तर विद्यार्थी मित्रांनो, हे नोटिफिकेशन तुम्हाला 21 फेब्रुवारीला संध्याकाळी आलेलं दिसणार आहे. येथे तुम्हाला डाउनलोडवर जर गेलात तर तुम्हाला अशा प्रकारे तुमच्यासमोर एक PDF open होणार आहे आणि या PDFमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे की किती तारखेपर्यंत तुम्हाला हे एक्सटेन्शन मिळालेलं आहे. इंग्रजी आणि मराठी अशा दोनही भाषेमध्ये तुम्हाला हे नोटिफिकेशन पाहायला मिळणार आहे. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, उपरोक्त सूचनेद्वारे प्रसिद्ध वेळापत्रकानुसार शैक्षणिक वर्ष 2024 आणि 25 साठी घेण्यात येणाऱ्या विधी 3 वर्षीय अभ्यासक्रमाच्या CET परीक्षेकरता अर्ज नोंदणीस दिनांक 21 फेब्रुवारी 2024 पर्यंत द्वितीय मुदतवाढ देण्यात आली होती. सदर परीक्षेकरता उमेदवारांच्या नोंदणी डाटाची तपासणी केली असता अनेक उमेदवारांचे अर्ज अपूर्ण असल्याचे आढळून आले आहेत. तसेच अनेक उमेदवार व पालकांकडून CET अर्ज भरण्याच्या दिनांकास मुदतवाढ मिळावी यासाठी विनंती या कार्यालयास प्राप्त झालेली आहे. उमेदवारांच्या शैक्षणिक हिताचा विचार करून ऑनलाईन CET परीक्षेकरता नोंदणीस तृतीय मुदतवाढ खालील दिलेल्या वेळापत्रकानुसार देण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये प्रारंभ दिनांक आपल्याला होता 11 जानेवारी 2024ला CETचे फॉर्म भरायला सुरुवात झाली होती आणि आता ही तृतीय मुदतवाढ असणार आहे 22 फेब्रुवारी 2024 ते 24 फेब्रुवारी 2024. विद्यार्थी मित्रांनो, 24 फेब्रुवारीनंतर कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. अशा प्रकारे 3 वर्षीय LLB CET करता आता तुम्हाला 24 फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरता येणार आहे. अद्याप तुम्ही जर फॉर्म भरले नसतील तर लगेचच तुम्ही फॉर्म भरून टाका आणि फॉर्म ऑनलाईन कशा प्रकारे भरायचा याची संपूर्ण माहिती आपण या चॅनलवर दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक्स मी तुम्हाला देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर LLB CET 5 year करता आपल्याला 18 मार्चपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत वाढून आलेली आहे. या प्रकारे आपल्याला नोटिफिकेशनमध्ये दिसणार आहे की 18 फेब्रुवारी ते 18 मार्चपर्यंत तुम्हाला LLB CET 5 इयरचा फॉर्म भरता येणार आहे.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर LLB CET 5 year आणि LLB CET 3 इयरची तयारी करत असाल तर तुम्हाला संपूर्ण माहिती आमच्या चॅनलवर रेग्युलर मिळणार आहे. LLB CET 3 year आणि LLB CET 5 इयरचे संपूर्ण विषयाचा अभ्यास आपण आपल्या चॅनलवर घेत आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्ही जर LLB CET 3 year आणि LLB CET 5 इयरचे तयारी करत असाल तर तुम्ही आमच्या CETच्या या क्रॅश कोर्सला जॉईनही करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, LLB CET 3 year आणि LLB CET 5 इयरचे जर तुम्ही फॉर्म भरले नसतील तर 24पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर 5 इयरचे फॉर्म तुम्ही 18 मार्चपर्यंत भरू शकता.